हा सगळ्यात पहिले तर एक महिला म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे की आज तेहतीस टक्के आरक्षण महिलांना भेटत आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण आज ग्रामपंचायतच्या लेवलचे इलेक्शन बघितले तर तिथे पण महिलांना आरक्षण आहे. सुरुवातीला अशी वेळ होती की जेव्हा महिलांना फक्त नावासाठी उभं करायचे, त्यांचे पती सांभाळायचे आणि त्या फक्त सह्या करायला असायच्या. पण त्याच्या पाच वर्षांनी, त्याच्या आठ वर्षांनी हा असा बदल बघितला आहे की त्या ज्या सगळ्या महिला उभ्या राहिल्या आहेत त्याच्यातल्या किमान वीस टक्के महिला आज बोलायला शिकल्या आहेत. आज ज्या महिला आधी बोलू नाही शकायच्या त्या आज अभ्यास करून काही योजनांबद्दल चर्चा करायला शिकल्या आहेत. तर अजून हा विषय वीस टक्क्यावर गेला आहे. पण असे प्लॅटफॉर्म जर भेटत घेतले गेले महिलांना तर नक्कीच हे वीस टक्केचं शंभर टक्के होईल आणि प्रत्येक महिला व्यवस्थित बोलायला शिकेल. आणि एक वुमन एम्पॉवरमेंटसाठी ही खूप मोठी बातमी आहे. रिसेंटली नारी शक्ती वंदन अधिनियम झालेला आहे, ह्याच्यासाठी हे सगळ्यात मोठी स्टेप आहे एक आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, ज्याच्यामध्ये जे महिलांचे विषय आहेत ते आज वरपर्यंत स्वतः महिला घेऊन जातील. कारण की कोणामार्फत जाण्यापेक्षा आणि स्वतःची पीडा स्वतः सांगणं हे खूप मोठा फरक आहे. तर ह्या एक प्लॅटफॉर्म जो आहे इथे हा महिलांना मिळेल की हे आपले विषय मांडू शकतील, आपल्या गावातल्या महिलांचे विषय मांडू शकतील, आपल्या रोज दिनचर्यामध्ये जे महिलांना विषय येतात ते सगळे मांडू शकतील. आणि ह्याच्यामध्ये ते एक एक्सपोजर मिळेल की कसं कामकाज असतं, कसं आपण घर चालवतो, तसंच आपलं राज्य कसं चालवतो. तर हे सगळं खूप एक सुंदर प्लॅटफॉर्म आहे सगळ्या महिलांना शिकायला. खात्री आहे की आपल्या भारताचा एक वेगळाच चेहरा समोर येईल, जो एक लपलेला, जो एक अजून उभरलेला नाही आहे ना, ते फुल आज उमलणार आहे.